नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. मौजे शिवणी येथे प्रजासत्ताक दिवस उत्साहात साजरा. सविस्तर बातमी अशी. मौजे शिवणी येथे 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिवसानिमित्त ग्रामपंचायत कार्यालय शिवणी येथे गावाचे प्रथम नागरिक ताईसो करिश्मा सोमसिंग पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तरी या प्रजासत्ताक दिवसानिमित्त गावातील ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. यात शेतकी संघ संचालक खुमानसिंग हिलाल पाटील, विकास सोसायटीचे चेअरमन उत्तम हाटेसिंग पाटील, उपसरपंच रमेश अण्णा, तसेच ग्रामपंचायत सदस्य बाला खेरे, कल्पना खेरे, सुमनबाई सोनवणे व गावातील पोलीस पाटील किरण जाधव, संजय सोनवणे, नरसिंग पाटील, राजेंद्र जाधव, प्रवीण पाटील, बारकू तात्या, सतीश पिसाळ, समाधान चौधरी, मंगल जाधव, कमलाकर पाटील, पिंटू जाधव, नाना जाधव, विक्रम बाबा, रमेश खेरे, साहेबराव पाटील, भगवंत पवार, एकनाथ खेरे, ग्रामसेवक PR Tirmale, रोजगारसेवक समाधान पाटील, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, जिल्हा परिषद शाळाचे मुख्याध्यापक व कर्मचारी वृंद आदी उपस्थित होते. शिवणी गाव आदर्श गाव म्हणून या गावाची ओळख आहे.